मराठी योद्धा मनोज जरांगे पाटील आपल्यासोबत आहे. सर, NDTV मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. काल आपण या ठिकाणी एका ऑफिसचं उद्घाटन केलं आणि आता सगळ्यात मोठा आणि महत्वाचा मुद्दा जो चर्चेमध्ये आहे, आपल्या घातपाताचं षडयंत्र रचले होते, त्यातले तीन आरोपी अरेस्ट झालेले आहेत. मुख्य आरोपी सूत्रधार आणखी अरेस्ट झालेले, त्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
त्यांना त्या धन्याला वाचवण्याचं काम अजितदादांनी केलंय, कारण ते त्यांच्या पायात जाऊन पडला आणि तिथं सांगितलं की मला या चौकशीपासून टाळा, जरांगे पाटलाच्या घातपाताच्या चौकशीपासून मी इथून पुढे कधीच काहीच करणार नाही, मला फक्त याच्यातून टाळाच. म्हणून फडणवीस साहेबांनी, कारण त्यांच्याकडे पण गेलता, त्यांनी त्याला माझ्या या घातपाताच्या प्रकरणातून क्लीन चिट दिली. पण मला एक कळत नाहीये, मी अगोदर आमच्या एस पी साहेबाची स्तुती केली होती जालन्याच्या, की आमचा एस पी साहेब असा माणूस आहे की तो मंत्री असो, आमदार असो, नाही सामान्य माणूस असो, टंगडी धरूनच ओढून आणणार, मध्ये जेलमध्ये टाकणार, खऱ्याचं खरंच करणार. मग जर आता तीन आरोपींनी त्या आत असणाऱ्याने सांगितलं की धनंजय मुंडेंनीच जरांगे पाटलाच्या घातपाताची अडीच कोटीला आम्हाला सुपारी दिली होती, हे जर सांगितलंय तर मग गृह मंत्रालयाकडून आदेश का काढले का जात नाहीत? आणि एस पी ला कशाला पाहिजेत गृह मंत्रालयाचे आदेश? कशासाठी पाहिजेत? पोलीस यंत्रणा ही या गुन्हेगारांना पकडणारी यंत्रणा आहे, तिला कशाला गृह मंत्रालयाची परवानगी पाहिजे? आणि जर ते तीन आरोपी म्हणतात, जर त्यांनी कबुली दिली नाही तर त्यांचे नार्को टेस्ट करा आणि आमची पण दोघांची करा. हो, त्या दूध का दूध पाणी का पाणी, एका बापासारखं वागलं पाहिजे. तू म्हणला होता ना नार्को टेस्टला जायचं, यायला तयार आहे म्हणला ना, कमी आहे ना तू, किती दिवस झाला मी वाट बघतोय, चल नार्को टेस्टला, मी तयार आहे, मी अर्ज दिलाय, पण मी तयार आहे. आणि तो हे सगळे मार्ग मोकळे केले त्याने, मी सगळे टोटल मार्ग मार्ग मोकळे केले. पोलीस सुद्धा अर्ज देऊन आपण संरक्षण नको म्हणलंय तुमचं, कारण त्याला गाडी अंगावर घालायची ना, ट्रक टेम्पो काय काय त्यांचं नाव टाकलेल्या गाड्या आहेत ना, किंवा त्याची जीप अंगावर घालायची ना, मोकळा मैदान आहे. तू शान नकोळे मराठ्यांची अवलाद आहे, तुला कुठेही खेटायला तयार आहे, तू कुठेही, प्रत्येक गावात मराठी आहेत महाराष्ट्रातले, हा तुला तरी चेले चपाटे सापडून आणावं लागते, इथं घराघरातला मराठा जागा आहे, तू त्याचं टेन्शन घेऊ नको. या पापात अजितदादांनी सहभागी आणि फडणवीस साहेबांनी व्हायला नाही पाहिजे. त्यांनी पक्ष अजितदादांनी जरूर मोठा करावा, त्यांना सगळ्या जातीचे लोक लागतात हे पण खरंय, पण इतका नीच आणि पापी ज्यांनी संतोष भैयासारखी क्रूर हत्या घडून आणली देशमुखांसारखी, अशा लोकांनी तुम्ही पक्ष वाढिणार का? एक दिवस असा येईल मग की तुम्हाला त्याला एकट्यालाच घेऊन बसायला लागेल. मराठे लोक तुमच्यापासून बाजू सरकले तुम्हाला माहित पण नाही होणार, आणि याचे परिणाम मी तुम्हाला दोन हजार एकोणीस एकोणतीसला शंभर टक्के देणार.
अजितदादाकडे किंवा मागणी अपेक्षा काय?
त्यांनी त्यांचा पक्ष खरंच वाढवला पण पाहिजे.
ते मोठेही व्हावात, पण इतकी क्रूर माणूस जो हत्या संतोष भैया देशमुखांसारख्या पासूनच्या महादेव मुंडे पासून खूप हत्या घडून आणल्या, अशा माणसाला सांभाळून अजितदादांनी आणि फडणवीस साहेबांनी त्याच्या पापात सहभागी होऊ नये. दूध का दूध पाणी का पाणी करायचं ना, त्याला नार्कोटिक्सला चल म्हणा चौकशीला, मी पण यायला तयार आहे. त्यांनी त्याला जवळ करू नये, नसता याचा दुष्परिणाम असा होणार आहे, खूप पडसाद उमटणार आहेत याचे. एक दिवस तुम्हाला दिसल, एक नाही एक दिवस खूप पडसाद उमटणार आहे त्याचे. अजितदादांनी जाणून बुजून त्याला या प्रकरणातून वाचवले, जाणून बुजून, आणि फडणवीस साहेबांनी सुद्धा, दोघांनी सुद्धा वाचवलेले, याची खात्रीलायक माहिती मला मिळालेली.
पण यामध्ये आता मुंडे नागपूरला म्हणाले की माझा या प्रकरणाशी कसलाही संबंध नाही.
चल ना मग नार्को टेस्टला, चल ना नार्को टेस्टला चल. तुला काय करायचं? मी पंधरा दिवस झालं उरकून बसलोय पिशी घेऊन, कितीतरी एसट्या उकल्या, टायमाला एसटी रिक्षा लागत नाही. चल चल ना, एकट्या बापासारखं वागायचं. चल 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 नार्को टेस्टला, तू बी चल मी बी चल. कशाला बसतो इकडे काय मीडियात बोलतो, चल नार्को टेस्टला दे अर्ज. तो म्हणला होता ना त्यावेळेस की मी कोर्टातला खर्च सगळा नार्को टेस्टचा करणार आहे, सगळी फी भरणार, भर ना. आणि तो अजून नसल्यास सांग म्हणून जरा वावर विकून भरील. जातो ना लावला दिशा आणू कोणाची, तुला भेट नाही रे मी. तुला वाटत असेल मी गाडी घाली ना, इकडून ट्रक आणि ना, तू ट्रक आण, गाडी आण, टेम्पो आण, तू काय आण. मी मैदान मोकळं केलंय, पोलीस संरक्षण सुद्धा नाकारलं. तुझ्यासारखा भित्रा भागूबाई सारखा भित्रा नाही, मस्सल अस्सल मराठ्यांची अवलाद आहे. पोलीस नाकारले, संरक्षण नको, कारण फडणवीसांच्या पोलिसांवर विश्वास काय ठेवायचा? ते जर त्याला चौकशीपासून टाळते, काय विश्वास ठेवायचा त्याच्यावर? काय त्या पोलिसावर विश्वास ठेवायचा? नको म्हणलं संरक्षण तुमचं. मी तो पण अर्ज दिला की मला पोलीस संरक्षण नको. फडणवीस साहेबांनी लगेच आदेश दिला एस पींना, घ्या माघारी बोलू, लगेच बोलून घेते. किती तत्पर आहे माणूस.
मग याला जोडून एक प्रश्न असा आहे की Eknath Shinde च्या मधले जे आमदार आहेत त्यांनी सुद्धा आपल्या जे स्ट्रॉंग रूम आहे त्याच्या बाहेर जे आहेत प्रायव्हेट बॉडीगार्ड ठेवले.
आता मला काय माहित नाही बाबा, काय आलं रे कुठून?
ओके, प्रायव्हेट बॉडीगार्ड त्यामध्ये ठेवलेले आहेत.
बरोबर, हा हा नाही नाही ठेवले असतील ते, आता त्यात मला नाही माहित, मी मग सांगितलं त्यातलं मला माहितीच नाही, बघितलंच नाही मी. ठेवले असतील काय, हा असं कानावर बातमी आली असेल, पोलीस किंवा फडणवीस साहेब असं काय करणार असं काय असू शकतं, पण मला आरोप करायचा म्हणून नाही करत. उगाच काय ज्याच्यात मला खरं वाटतं मी त्याच्यात बोलतो. आणि शिंदे साहेब आहे ना, खंबीर आहे ना, काय आणि त्यांच्या पक्षात बी खूप चांगले चांगले लोक आहेत ना. शिंदे साहेब काय कच्चा आहे, खंबीर आहे ना. शिंदे साहेबांच्या पक्षातले बी आता मधल्या काळात नवीन काळात चांगले लोक आलेत ना आता खूप. आमचा जालन्याचा एक महान नेता आहे, त्याच्या हातात हाताने सुरू आहे ना प्रवेश देणं सध्या, भारी भारी लोक घेणं, मराठ्यांच्या विरोधात शिव्या दिलेले, मराठ्यांच्या विरोधात आंदोलन केलेले नेते. आमचा एक जालन्याचा मोठा नेता आहे महान, त्याच्या हाताने प्रवेश सुरू आहेत ना. शिंदे साहेबांचा पक्ष का लहान आहे काय? खूप चांगले चांगले लोक यायलेत आता या दोन दीड दोन महिन्यात, खूप चांगले चांगले लोक घ्यायला लागले.
बरं, कोकणामधले काय पहिले लोक बोलत होते की मला आरक्षण आम्हाला नकोय, पण आता तुमच्याकडे त्यांचे संपर्क साधतात, त्यावर तुमचं म्हणणं काय?
मागच्या वेळेस पण तिथं पण आले ते. आपण आता व्यावसायिकांचा कार्यक्रम वीरेन भाईन घेतला तेव्हा आणि रात्री पण त्यांनी सांगितलं आम्हाला काय असतं बघा, समजून घ्या भैया, गोर गरिबांना अवघड झाले शिक्षण घेणं, नोकऱ्या मिळाना, योजना नाही. शहाण्णव कोळी शहाण्णवच राहणारे, ब्याण्णवला ब्याण्णव संगत लग्न करणारे. नात्या गोत्याचा आरक्षणाशी काही संबंध नाही. ती राज्याची केंद्राची सुविधा आहे आणि ती आपण घेतली पाहिजे. तिला जातीचा रंग आणि मोठेपणाचा रंग देऊन उपयोग नाही. तुमच्या ह्या असल्या खोटारड्या मोठ्यापणाच्या वागणुकीमुळं आपला समाज संपायला लागला. शहाण्णवले शहाण्णव संगच लग्न करा ना, रुटी बिटीचा आणि आरक्षणाचा संबंध काय? अरे बाबा हो, मी रात्रंदिवस जीव कशासाठी जातोय साहेब? मी खरंच माझं जीवन पूर्ण डावावर लागलंय, माझं कुटुंब सुद्धा डावावर लागलंय, समाजाचं इमानदारीनं काम करतोय म्हणूनच. आणि तुम्ही याचा अर्थ काही पण करताय आणि घेऊ नका म्हणता. आता ते कोकणातल्या लोकांचं म्हणणं आहे आम्हाला आरक्षण पाहिजे. बरं, आरक्षण अशी गोष्ट आहे का तुला बळच देणार आहे कुणी? घ्यायचंच घेणे नको घेऊ, घेणार घेऊ, तर गैरसमज कशाला पसरितो? ज्याला घ्यायचं ते घेईन. आणि आम्हाला प्रत्येक वेळेस खोट्या प्रत्यक्षात जगिले. काही म्हणायचं आपण अमके येतं ना, आपण या येतं त्या येतं, तसं म्हणलं की आमचे लगेच फुगत येत. झालं वाटलं आमचं, गेल्या सहा सात पिढ्या मागं. आता ती युग नाही राहिलं, आपल्याला बारकाईने विचार करावा लागणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातला सगळा मराठा आरक्षण घेणार आहे. आरक्षण विषय वेगळा आणि रुटी बिटी व्यवहार वेगळा.
आता मराठा दिल्लीला कधी धडकणार आणि उद्देश काय?
तारीख करतो तारीख करतो अधिवेशन. देशातला मराठा एक दिवस एकत्र येणार. आमच्या छत्रपती शिवरायांनी देश आणि देशाच्या बाहेर सुद्धा भगवा ध्वज तेजाने फडकवलेला आहे. कुठं कुठं आहे आपण बघितलं पाहिजे. दिल्लीवरती भगवा ध्वज कुठं फडकेला? अरे जीवनात येऊन बघितलं पाहिजे आपल्या बापानं आपल्यासाठी देशावर काय करून ठेवलंय. एक दिवस कुठं व्हायला जात नाही, काम रोजच येत, पाठीला पुजल्यात काम, नोकऱ्या. अरे आपल्या जातीसाठी आपल्या राजासाठी एक दिवस एकत्र यायचं हे आम्ही ठरवलंय. आणि आम्ही महाराष्ट्रासह देशातले सगळे मराठी दिल्लीला जाणार. ग्राउंड बघणं सुरू आहे.
तर हे होते मनोज जरांगे पाटील. राहुल कांबळे, NDTV marathi, Navi Mumbai.